बरं, आता आपल्याकरता मी एक सुविधा आणलेली आहे. दोन हजार सोळा महाड नगरपालिका आणि नगराध्यक्ष सो स्नेहल दिदी जगताप यांच्या माध्यमातून झालेला महाडला फ्री वायफाय वापरताय का नाही तुम्ही? याच ठिकाणी सुरुवात झाली होती मला वाटतंय. त्यानंतर आई कोटे आई कोटेश्वरीची कमानी ती आपण पाहिलीत का नाही? ती भरत शेठच्या माध्यमातून झाली आहे, त्यांच्या माध्यमातून झाली नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर घनकचरा मुक्त महाड शहर हे आपण पाहिलंय का नाही? नाना नानी पार्क हे आपण पाहिलंय का नाही? मी तुम्हाला त्यावेळी सांगितलं होते आणि आजही तेच सांगतोय की भरत शेठच्या हातामध्ये फक्त पाच वर्ष ही महाड शहराची सत्ता तुम्ही द्या. या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला नाही आम्ही कायापालट करून दाखवला तर तुम्ही आम्हाला दोघांना विचारा. म्हणजे एक विजन घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत, एक विजन या शहराकरता घेऊन चाललेलो आहोत की इथल्या माझ्या नागरिकांचा असणारा प्रश्न, आता इथं आम्ही बसतोय तरी आम्हाला ड्रेनेजचा वास येतोय, या आमच्या ढालकाटीला बघा वास येतोय का? जिथला उमेदवार उभा आहे त्याच्या मांडल्या गावात जा, तिथं वास येतोय का बघा. ना आमच्या शेजारी चांभारखेड गाव आहे तिथं जा, तिथं वास येतोय का बघा. मग महाड शहराचं नियोजन यांनी केलं काय? आणि जे कविस्कर साहेब आपल्या विरोधात या ठिकाणी उभे आहेत ते सांगतायत की मला शहराकरता पाण्याची व्यवस्था करायची आहे, मला शहराला साफसफाई करायची आहे, मला शहराला अंतर्गत रस्ते करायचे आहे, मला शहराला पाण्याची योजना आणायची आहे. मग पंचवीस वर्ष काय गोट्या खेळत होते का काय? म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे ठेवून बाजूला जायचं आहे आणि भरत शेठच्या नेतृत्वाखाली ही महाड नगरपालिका तुम्हाला एकदा द्यावी लागणार आहे. मंडळी, पंचवीस वर्षाचा काळ किती जर का आपण आठवला की आदरणीय कैलासवासी प्रभाकरजी मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला महानगरपालिका आपण सत्तेत आणलं होतं आणि आज तो योग या ठिकाणी झुलून आलेला आहे आणि ही सोन्याची संधी आहे. आत्ता जर का ही सोन्याची संधी आपण जर का हातात न घालवली तर उद्याच्या भविष्यामध्ये जसा अख्खा रायगड जिल्हा वरबडला आहे तसं ही महाड नगरपालिका पण सुतारवाडी वरबडल्याशिवाय राहणार नाही, याचा आत्मविश्वास मला आहे. आणि तुम्ही विचार करा की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला शिवनेरी निवासस्थान जवळ आहे का सुतारवाडी जवळ आहे, आणि म्हणून या माझ्या महाडच्या जनतेने ठरवायचं. आज माझे असंख्य व्यापारी वर्ग असतील, माझे पत्रकार मित्र असतील, माझ्या छोटे छोटे व्यवसाय करणारे लोक असतील, त्यांना विचारावं दोन हजार एकोणीसच्या दोन हजार एकवीसच्या वेळेला या महाडसाठी महाड शहरसाठी कोण उभं राहिलं तर भरत शेठ आणि एकनाथ शिंदे साहेब उभे राहिले. आम्ही ढोपरभर चिखलामध्ये या ठिकाणी गाळ साफ करत होतो, आम्ही लोकांना धीर देत होतो. त्यावेळेला हे लोक कुठे होते? फक्त शायनिंग करायला आले, दाखवलं, पाण्याच्या बाटल्या वाटल्या, बिस्किटच्या पुढे वाटले, ह्याच्या पलीकडे काय नाही. तर लोकांना धान्याच्या किटापासून अगदी कपड्यांची व्यवस्था त्यावेळेला भरत शेठच्या माध्यमातून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी.